CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माननीय आश्रू फुके यांची काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्षपदी निवड. लोणार काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्षपदी आश्रू फुके यांची निवड झाल्याबद्दल आज दिनांक 13 जून 2025 रोजी अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष तौफिक कुरेशी यांच्या निवासस्थानी संध्याकाळी 5 वाजता शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नातेवाईक व विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित व्हावे. यामध्ये काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ केशवराव फुके, माननीय सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार, त्यांचा देखील अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष मोहम्मद तौफिक हाजी अब्दुल लतीफ सेठ कुरेशी यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हाजी अफसर कुरेशी, खलीलभाई कुरेशी, रऊफभाई साबुनघर, पप्पू सर उबाठा, लुकमान कुरेशी, सरफराजभाई कुरेशी, अजीम चौधरी, बाबूलालभाई कुरेशी, मदार कुरेशी, अल्लाबख्श कुरेशी, मोहसिन कुरेशी, मुस्लिम कुरेशी, तौसिफ कुरेशी, शहर अध्यक्ष युवक काँग्रेस लोणार शहजाद कुरेशी, अकीब तौफिक कुरेशी, जिल्हा उपाध्यक्ष NSUI Buldhana व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.